नमस्कार, मी संतोष. आपण पाहता star bulletin times. Star bulletin टाइम्समध्ये आपलं स्वागत. आज आपण जांबूत या ठिकाणी आणि ज्या ठिकाणी त्या आजी ज्या जाधव आजी यांना ज्या ठिकाणी ऊसामध्ये घरापासून तर का इथपर्यंत आपण जर पाहिलं तर कमसे कम अर्धा किलोमीटरचा अंतर आहे आणि या अर्धा किलो अंतर अंतरमध्ये तुम्ही पाहू शकता, कॅमेरा जरा इकडे घेऊन या. हे बघा, हेच ते ठिकाण आहे. या ठिकाणी आजीचे बघा केस पण पडलेले आहेत आणि थोडस शरीराचे काही भाग पण आहे, रक्त पण आहे. ही ती जागा आहे का या ठिकाणी बिबट्याने आजीला वडीत आणलं होतं. आणि आपण आता या स्पॉटवरतीच काही माणसं आहेत, आपण त्यांच्याशी थोडंसं गावातील प- प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी विचारपूस करू आपण. दादा नमस्ते.
नमस्ते.
हा प्रकार सकाळी सहा वाजता आला, हे घरच्यांना कळालं, पण इथं या ठिकाणी हा हे कसं समजलं?
ते अ, घटना घडली त्या टायमाला त्यांचा नातू बाहेर आला आणि असं वडलेला फरांडी होती, त्या फरांडीने इथं आले, म्हणजे रक्त ते होते.
हा, म्हणजे फळ दिसली जात आहे तर रक्त दिसलं म्हणून हा स्पॉट दिसला.
हा हा हो, वाघ हा, ते इथं आल्यामुळं ते काठ घेऊन आले, मग इथून वाघ पळाला पुढे.
तसं घरापासून बराच अं, मोठा अंतर आहे, अर्धा किलोमीटर अंतर.
अर्धा किलोमीटर अंतर आहे.
दादा काय सांगता, ही घटना घडली आता मागे अं, पिंपरखेडला घडली, एक चिमुरड्या मुलीचं झालं, आता ही दुसरी घटना घडली. हा जनतेमध्ये काय उद्रेक वाढायसारखं झाले का नाही?
ती तीन वर्षामध्ये ही आठवी घटना आहे जांबूत पिंपरखेडमध्ये.
हे अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्यावर प्रशासनाने एक तातडीने चांगला उपाययोजना करावा. हे आता याच्यावरती चालणार नाही की पिंजरा लावला, वाघ पकडला आणि नेऊन सोडला. याच्यावर डायरेक्ट सरकारने परमिशन दिली पाहिजे आणि गोळ्या घालायची. असं जर रोज एक माणूस मरत राहिले नंतर तुम्ही काय करणार?
आता प्रशासन आलेले, त्यांनी काय सांगितलं?
प्रश- प्रशासन अजून ठोस भूमिका कोणतीच नाही अजून त्यांची. त्याच्यामुळे आपण अजून पोस्टमॉर्टमला बॉडी पाठवलेली नाही आणि पाठवणार नाही पण नाही.
आता ब- ब-
पोस्टमार्टम इथं करायचं, पोस्टमार्टम इथं करायचं, जे होणार आहे ना ते सगळं पीएमच
कलेक्टर जवळ येत नाही तर
कलेक्टर येण्याची क- कलेक्टर येण्याची मागणी केलेली आहे.
इथं करून घ्यायचं. हो, मागणी केलेली आहे.
मग ते तुम्हाला वाटतं का ते येतील?
आलेच पाहिजे, नाही आलं तर बॉडीला हात लावणार नाही आम्ही, हाही जागेवर राहणार आहे.
जनतेचा उद्रेक वाढायसारखं वाटतंय.
हो, होणार, उद्रेक वाढणार.
आता जनता पंचदळावर गेलेली आहे. आता रस्ता आता रस्ता रोको बंद करणार.
आंदोलन आहे आता जवळ कलेक्टर साहेब येत नाही तोवर
जोपर्यंत कलेक्टर साहेब येत नाही तोपर्यंत रस्ता बंद राहील.
मग आता वन विभागाचे अधिकारी काय असे हवेतच बा- बाहेर सोडतात का?
पिंपरखेड प्यायला येत
अ- अधिकारी भरपूर आले पण त्यांच्या हातात जेवढे आहे, त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांनी आदेश दिले पाहिजे ना. ग्राउंड लेवलचे जे अधिकारी आहेत, त्यांचं काम आहे पिंजरा लावणं, हे करणं, ते काय करणार पुढे?
ते ते त्यांचं काम करतात, पण वरतून वरून त्यांना काय भूमिका नाही ना घेत, काय ठोक उपाययोजना करा म्हणून नाही ना काही.
हा.
हीच ती जागा आहे, या ठिकाणी बिबट्याने आजीला वडीत आणलं होतं आणि जनतेने सांगितलं की आपण जोपर्यंत कलेक्टर येत नाही तोपर्यंत इथून बॉडी हलवणार नाही किंवा अंतिम अंतिम संस्कार सुद्धा करणार नाही.
उचलणार.
आता पाहूया कलेक्टर कधी येतात, आपण त्यांची वाट पाहणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता आम्ही ज्या ठिकाणी घटना घडली त्या ऊसामध्ये गेलो होतो, तिथे ब- आजीची केस वगैरे पडली होती.
आता त्यांचं घर ये- इथे आहे ना, मग एवढ्या लांब इथून तिथपर्यंत नेलं म्हणजे बरंच लांब अंतर पल्ला पार पाडला वाघाने.
हा, हे समोर
काय तुम्हाला कसं वाटतं ही घटना?
दोन तीन वाघ असू शकतात. दोन तीन वाघ असू शकतात आणि हे रोजच का झालेले वाघांचं, रोजच सकाळी घरांजवळ वाघ येतातच हे रोज. आणि आज घटना घडलेली आहे अशी.
रोज येतात आणि आज घटना घडून गेली.
येतातच हे, रोजच दिसतात वाघ, सगळ्यांना दिसतात. कोणाला आ- मला आज दिसला, उद्या दुसऱ्याला दिसला, हे चालूच आहे. पण आज डायरेक्ट माणसावर अटॅक केला वाघाने. आणि ही जांबूतच्या जांबूतच्या परिसरात ही सहावी सातवी घटना आहे आज.
वयोवृद्ध होते म्हणून.
जांबूत.
जांबूच्या परिसरामध्ये सहावी सातवी घटना. बाबा काय वाटतंय तुम्हाला आता? बघा हे कसं झालंय, ब- दोन घटना आता त्या चिमोर्डीचं झालं, जांबूत मध्ये सहावी सातवी घटना,
बरोबर. खरं तर प्रशासन ह्या बाबतीत फार गंभीरतेने घेत नाही. शिवन्या शैल्यात बॉम्बेचा आता दहा दिवसापूर्वी मृत्यू झाला. तिथं पण पंचमतळ्यावर आम्ही भरपूर आंदोलन केलं, परंतु प्रशासनाला जाग येत नाही बिलकुल. आणि माझं तर एक म्हणणे, जे वनीकरण खात्याचे लोक आहेत यांनी त्यांच्या जमिनी राखीव ठेवलेले आहेत, यांनी त्यांचे बिबटे त्यांच्याच वनीकरण खात्यात ठेवावं, शेतकऱ्यांकडे येऊन देऊ नये. आणि शेतकऱ्याला माझी विनंती, दिसला का बिंदास मारा.
मग ते कारवाई करणार.
कवते झाली तर आम्ही दहा पाच गावची लोक जाऊन सगळे तुरुंगात जाऊन बसू, काय फरक बसतोय? असं तरी मरायचेच ना.
पण सातत्याने असं बघायला गेलं तर शेतकरी हा वाघाला घाबरत नाही पण कारवाईला घाबरतो, हे तर तुम्ही मान्य करता का नाही?
हा, शंभर टक्के मान्य करतो.
मग कारवाई होईल म्हणून त्यांना हे करत नाही, तर प्रत्येक वेळेला प्र- वन विभागाकडे प्रशासनाकडे धाव घेतोय, पण प्रशासन याच्याकडे काही ठोस पाऊल घेत नाही.
बरोबर आहे,
आणि शेतकरी हा जेवढा धीट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आणि त्यांनी वाघाला मारायचा निश्चय धरला तर ते शंभर टक्के मारणार, पण आधी त्यांच्यावरती कारवाई होती म्हणून घाबरतात.
बरोबर. कुठतरी प्रशासनाला घाबरत्यात का तर नको आपल्यावर कारवाई होईल, नाही तर मारायला काय अडचण आहे? शंभर टक्के मारणार शेतकरी वाघाला, लय वेळा मारणार, दिसला ना को- काही करणार, कोयते फिते काही घेणार, पण मारणारच, सोडणार नाही.
वन विभागाची काही गरज नाही.
काय गरज लागते त्यांना? आणि वन वनीकरण खातं फक्त मानसंघ पाहते, दिशाभूल करते, येऊन फक्त काय करता, वरून चोंबाळा फेरवितात, वरिष्ठ येतील जाती, पण काही होत नाही या गोष्टीला.
काय वाटतंय तुम्हाला या घटनेबद्दल? काय
ही घटना अत्यंत दुःखनिंदे आहे. आता मी देवगावचा आहे, खांडगे, आणि एक आता आमच्या शेजारीच पिंपरखेड गावामध्ये झाली. आणि या पिंपरखेडचं जांबूत काय आता हे ही घटना दोनच किलोमीटरवर झाली.
दोन किलो आता हे घरापासून हे अंतर किती असेल अंदाजे?
हे अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर. याच रस्त्याने नेलं का?
हो हो, याच रस्त्याने का इथे रक्त पडले, इथे बघा, इथे रक्त पडले बघा.
कुठं
हे बघा.
बघा, या ठिकाणी सुद्धा रक्त पडलेले दिसते या ठिकाणी. याच इथूनच आजीला वडीत नेलेलं आहे वाघाने.
त्या खाली रस्ते रस्त्यावर.
बघितलं या ठिकाणी सुद्धा रक्त आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी घमेलं जे टाकलेलं आहे रस्त्याला, त्या घमेला खाली सुद्धा रक्त आहे.
म्हणजे ही जी घटना झाली ही एकदम अतिशय दुर्दैवी अशी घटना झालेली आहे आणि आज अ, कुटुंबावरती खूप मोठं दुःखाचं सावट आलेलं आहे. पण पाहूया आता वन विभाग अ, याच्या काय हात उचलतोय. आता कलेक्टर येत नाही तोपर्यंत अ, रस्ता रोको आंदोलन होणार आणि शव सुद्धा उचललं जाणार नाही असे ग्रामस्थांनी ठोक भूमिका हाती घेतलेली आहे. तर पाहूया कलेक्टर येतात कधी आणि हे हे प्रश्न सुटतात कधी.